आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्हा सरकारी व परिषद कर्मचारी सहकारी बँकेने बँकेच्या सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. आराई येथील आरोग्य सेवक दिनेश गायकवाड यांची कन्या श्रद्धा दिनेश गायकवाड दहावीच्या परीक्षेत 91.20% मिळवून विशेष प्रावीण्य मिळवल्यामुळे श्रद्धा गायकवाडचा बँकेच्या वतीने उपाध्यक्ष धनश्री कापडणीस यांच्या हस्ते श्रद्धा गायकवाडला ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी बँकेचे अध्यक्ष रवींद्र आंधळे, प्रभारी मुख्य कार्य अधिकारी अण्णासाहेब बडघा, संचालक बाळासाहेब ठाकरे पाटील, प्रमोद निरगुडे, निलेश देशमुख, सौ मंदाकिनी पवार, महेश मुळे, सुनील गीते, अजित आव्हाड, रवींद्र बाविस्कर, विजय देवरे, विक्रम पिंगळे, जयंत शिंदे, सचिन विंचुरकर, भरत राठोड, विनोद जागावे, अभिजित घोडेराव, ज्ञानेश्वर माळोदे, मोहन गांगुडे, रमेश बोडके, अमोल बागुल, दिनेश गायकवाड, श्रीकांत पाटील, बँकेचे सभासद, बँकेचे शाखा व्यवस्थापक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रद्धा गायकवाड यांच्या गुणवत्तेच्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.